उन्हाळी भुईमुग लागवडीबद्दल माहिती आहे का तुम्हाला? मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. जर तुम्हाला उन्हाळी भुईमुगाची लागवड करायची असेल तर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यानचा कालावधी हा योग्य समजला जातो. तर कमीत कमी 27 डिग्री सेल्सिअस पासून पुढे तापमानात या पिकाची चांगली वाढ होते. खूप कमी तापमान भुईमुग पिकासाठी चांगलं नाहीये. भुईमुगाचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर तुमची जमीन लालसर, वाळू मिश्रित आणि भुसभुशीत असायला हवी. जमिनीची पूर्व मशागत करताना जमिनीत शेणखत टाकून नंतर लागण करा. प्रति एकरी 40 ते 45 किलो बियाणं लागतं. या बियाणांना लागवडीपूर्वी 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा प्रति किलो बियाणं याप्रमाणे बीज प्रक्रिया करून पेरणी करावी. यामुळे भुईमुगाचं उत्पादन वाढू शकतं. भुईमुग पिकाला कॅल्शियम, झिंक आणि सल्फर या सूक्ष्म अन्नद्रव्यांची जास्त प्रमाणात गरज असते. तुम्ही पेरणी अगोदर शेतात जिप्सम टाकू शकता. अशा प्रकारे योग्य प्रमाणात खत व्यवस्थापन, पाण्याचा निचरा होणारी जमीन आणि सुधारित जाती वापरून तुम्ही उन्हाळी भुईमुगाची लागवड करू शकता. उन्हाळी भुईमुगाच्या सुधारित जाती तुम्हाला माहिती आहेत का? कमेंट करून नक्की सांगा.